तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत मालवण या ठिकाणी एका बेटावरती. आपण आता बोटीवरून आपल्या जे आपण गाडी लावली आहे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता चौशीकडे पाणी आहे, चारी बाजूने या बेटाला पाणी घेरलेलं आहे. आपण आता ज्या बोटने आलेलो आहे या बेटवरती त्या बोटने आपण परत जाणार आहोत. तर आपण चला बघूया पुढे ब्लॉगमध्ये. या ठिकाणी आपण सर्वे करायला आलो होतो बेटवरती. तुम्ही बघू शकता पूर्ण जंगल. या जंगलमध्ये आपण आता सर्वे करायला आलो आहोत. तर आमचे दोन जे ग्रुप मेंबर आहेत ते पुढे जे त्यांचा सर्वे होता त्यांच्यासोबत चालले आहेत. हे बघा, ह्या या ठिकाणी ह्या बेडवरती वीस ते पंचवीस घरे आहेत. या वाटेने आपण जाणार आहोत. तुम्ही बघू शकता मित्रांनो. अरे आपण आपल्या बोटच्या या ठिकाणी पोचलेलो आहे. ज्या ठिकाणी आपण आतमध्ये आलो आहे ती बोट आपण या ठिकाणी लावलेली आहे आणि त्याच बोटमधून आपण आता आपल्या गाडीजवळ जाणार आहे. बघू शकता चारी बाजून या ठिकाणी पाणी आहे. कोंबडे वगैरे मोठे आहेत हं. चला व्यवस्थित जाऊन दे व्यवस्थित. आता आपण या ठिकाणी या बोटमधून आपल्या गाडीजवळ आपण जाणार आहोत. या ठिकाणी श्रीपाद भाई तुम्ही बघू शकता. चलो.